निवडणुकीच्या काळात दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्यामुळे बुलढाणा लोकसभेचे अपक्ष संदीप शेळके निवडणूक आयोगाकडे खासदार प्रतापराव जाधव व आमदार संजय कुटेंवर कार्यवाहीसाठी तक्रार दाखल करणार आहेत. माझे आजोबा स्वातंत्र्य सेनानी उत्तमराव पाटील हे गांधीजींसोबत एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यामध्ये होते, चलेजावच्या चळवळीत होते. माझ्या अंगात उत्तमराव पाटलाचं रक्त आहे, त्यामुळे अशा राजकीय दादागिरीला मी भीक घालत नाही, अशा शब्दात भाजपचे आमदार संजय कुटे यांना वन मिशनचे उमेदवार संदीप शेळके यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. आमदार कुटेंनी भर सभेतून संदीप शेळकेंना निवडणुकीनंतर त्यांच्या बँकेची चौकशी करणार असल्याचे सांगितले होते.
एक बँकेवाले आहे म्हणे कोणीतरी उमेदवार आहेत का कोणी बँकेवाले? नाही, ते नाव मला माहित नाही आहे, पण कोणी बँकेतले उमेदवार आहेत, बँकेतले नाही, बँकेचे कोणीतरी उमेदवार आहेत. आता तुम्हाला प्रचाराची मजा सांगतो. जळगाव जामोदमध्ये आले की चाळीस गाड्या ते सोबतच घेऊन येतात प्रचाराला, चाळीस गाड्या. आणि त्या चाळीस गाड्यामधले चारशे कार्यकर्ते खाली उतरतात, त्यांना हात जोडायला दोन लोकही नसतात. त्या चाळीस गाड्यांमधले चाळीस चारशे कार्यकर्ते पुऱ्या बद्दा पुऱ्या जिल्ह्यामध्ये त्या चाळीस गाड्या फिरून आल्या सगळीकडे. आता त्यामुळे ठीक आहे ना, पण एखाद्याची इच्छा असते बाबा, प्रत्येकाला वाटते मी खासदार व्हावं, त्यांनाही वाटत असेल, कारण बँकेतला पैसा आहे आपल्याजवळ, भरपूर पैसा आहे आता, तर खर्च पण झाला पाहिजे बँकेतला पैसा, जरी तो लोकांचा असला तरी तो खर्च तर झालाच पाहिजे की नाही. पण त्याचा हिशोब जो आहे तो निवडणुकीनंतर खासदार साहेब निश्चितपणे घेणार आहेत.
खासदारांची देखील पतसंस्था आहे, ते देखील पतसंस्थेमधील निवडणुकीसाठी पैसा वापरतात का, असा प्रश्न सुद्धा संदीप शेळकेंनी उपस्थित करून खासदार प्रतापराव जाधव यांच्या चेतावणीवरून आमदार कुटे यांना हे वक्तव्य केले असल्याचा आरोप संदीप शेळके यांनी केला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, बुलढाणा.
संदीपजी, जे भाजपचे आमदार आहे संजय कुटे यांनी भर प्रचार सभेतून तुम्हाला इशारा वजा धमकी दिली आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुमची बँकेची चौकशी लावण्यात येईल आणि तुम्ही जे नागरिकांचे पैसे, ठेवीदारांचे पैसे त्या पैशातून निवडणूक लढताय, काय सांगाल त्यांना तुम्ही?
त्यांनी एक प्रकारे ही सरळ सरळ मला धमकी दिलेली आहे, म्हणजे त्याचा अर्थ ते सत्तेचा दुरुपयोग करतायत. आणि मला तर असं वाटतं की खासदारांची सुद्धा संस्था आहे, मग खासदार तो पैसा वापरतात का किंवा खासदार तशा पद्धतीनं काम करतात का? खासदारांच्या चिथावणीवरून आमदार संजय कुटेंनी हे वक्तव्य केलेलं आहे असं मला वाटतं आणि संजय कुटेंच्या या वक्तव्याचा मी निषेध करतो. आणि जर माझ्यासारखा तरुण विकासाची भूमिका या जिल्ह्यामध्ये घेऊन जात असताना, विजन मांडत असताना यांचा नाकर्तेपणा आहे. हे आमदार कुटे आणि हे खासदार दोघेही निष्क्रिय लोक आहेत, यांनी ठेकेदारीशिवाय दुसरे काही कामं केलेली नाहीत. पण ते जर माझ्यावर असा आरोप करत असतील, माझ्यावर दबाव टाकत असतील या निवडणुकीच्या काळामध्ये, तर मी याची निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करणार आहे, जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहे.
आणि हे सगळं ज्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये राजकारण सुरू आहे की ही जी राजकीय दादागिरी आहे ही मोडीत काढून काढण्यासाठी मी सातत्यानं बोलतो आहे, प्रयत्न करतो आहे. त्याच्यामुळे हे लोक माझ्यावर दबाव आणतायत. आणि कुटेंनी जे वक्तव्य केलेलं आहे आमदार कुटेंनी, त्यांनी स्वतःचं घर सांभाळावं, पक्ष सांभाळावा. म्हणजे नवरा मेला तर चालेल पण सवत रणकी झाली पाहिजे अशा पद्धतीचं त्यांचं सध्या पक्षात काम सुरू आहे. म्हणजे संघ आणि भाजपची आग्रही मागणी होती की हा मतदारसंघ भाजपलाच सुटला पाहिजे, परंतु आपल्या पक्षामध्ये दुसरं कोणी मोठं होऊ नये याकरता त्यांनी स्वतः त्यांचं वक्तव्य केलेलं आहे की हे तिकीट मी प्रतापराव जाधवांना मिळालं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केले. त्याच्यामुळं त्यांनी माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करू नये. बुलढाण्यातली जनता विकास आणि परिवर्तन मागते आहे, अशा धमक्यांना मी भीक घालत नाही. माझे आजोबा दिवंगत स्वातंत्र्य सेनानी उत्तमराव पाटील हे गांधीजीसोबत एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यामध्ये होते, चलेजावच्या चळवळीत होते, नानासाहेब पाटलांच्या प्रति सरकारमध्ये होते. मी उत्तमराव पाटलांचा नातू आहे, हे उत्तमराव पाटलांचं रक्त आहे. या देशामध्ये ज्यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपलं योगदान दिलं त्या कुटुंबामधून मी येतो. त्यामुळं अशी राजकीय दादागिरी कोणी जर करत असेल तर त्याला मी भीक घालत नाही, पण याची निवडणूक आयोगानं मात्र दखल घ्यावी आणि या आमदार महोदयावर योग्य ती कारवाई करावी याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.